त्या अनुषंगाने आज पत्रकारांसोबत बैठक लावण्यात आली. त्या बैठकीमध्ये काय मार्गदर्शन करणार आणि काय पत्रकारांना सांगण्यात आलं?
काल भारत निवडणूक आयोगानं आचारसंहिता जाहीर केलेली आहे. त्यानुसार आपल्या मतदारसंघातील निवडणुकीचा जो कार्यक्रम आहे तोही डिक्लेअर झालेला आहे. आपला 15 हिंगोली मतदारसंघाअंतर्गत 84 हदगाव हा मतदारसंघ आहे आणि सेकंड फेजमध्ये याचं मतदान होणार आहे. काल जाहीर केलेल्या कार्यक्रमानुसार जे नोटीस पब्लिकेशन होणार आहे ते 28 मार्चला होणार आहे. स्क्रुटनी ऑफ नॉमिनेशन 5 एप्रिलला आहे. विड्रॉल ऑफ कॅन्डिडेचर 8 एप्रिलला आहे. वोटिंग फॉर the election म्हणजे पोल डे 26 एप्रिल आहे आणि या सर्वांची पूर्ण देशामधील काउंटिंग 4 जूनला एकत्रित होणार आहे, म्हणजे एकाच दिवशी होणार आहे. निवडणुकीच्या अनुषंगाने जे काय आवश्यक कारवाई करायची आहे त्या अनुषंगाने आपण वेगवेगळे पथक गठीत केलेले आहेत. यामध्ये आपण FSTचे पथक
काय मार्गदर्शन करणार?
नाही, आपल्याला माहीतच आहे की भारत निवडणूक आयोगाने 2024 लोकसभा निवडणुकीचा कार्यक्रम कालच जाहीर केलेला आहे. हदगाव मतदारसंघ हे 15 हिंगोली मतदारसंघामध्ये लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येतो आणि या 15 हिंगोली लोकसभा मतदारसंघासाठी मतदान जे आहे ते 26 एप्रिल रोजी होणार आहे आणि 4 जूनला जे आहे याची मतमोजणी होणार आहे. कालच आचारसंहिता लागू झाल्याच्या नंतर सर्व कार्यालय प्रमुख असतील, सर्व SST पथक असेल, FST पथक असेल, VST पथक असेल.